नमस्कार मित्रांनो, ठाणे वनरक्षक भरती मैदान चाचणीचे तारखा जाहीर झालेले आहेत मित्रांनो. तसेच एक प्रसिद्धीपत्रक पण जाहीर झालेलं आहे मित्रांनो. तर यात सर्वात महत्त्वाचा दिनांक 15 फेब्रुवारी 2024 म्हणजे 16 तारखेला ही वेबसाईटवर अवेलेबल झालेलं आहे. ओके, तर मैदान चाचणीच्या तारखा बघा, तसेच महत्त्वाची सूचना पण त्यांनी दिलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण तारीख बघूया. तर 20 फेब्रुवारी 2024 ते 27 फेब्रुवारी 2024 या अंतर्गत जी मैदान चाचणी मित्रांनो या कालावधीमध्ये होणार आहे. तर कागदपत्रे पडताळणी, शारीरिक पात्रता, जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत तर तेच उमेदवारांची यादी जाहीर केली तर त्यांनीच मैदान चाचणीला जायचं आहे. तर इथं सर्वात महत्त्वाचा RFID chip असणाऱ्या त्यामार्फत तुमची चाचणी होणार आहे मित्रांनो. तुमच्या चेस्टमध्ये किंवा म्हणजे चेस्ट नंबर असतो, चेस्ट नंबरमध्ये किंवा हाताला किंवा पायाला ती बांधली जाते. तर 8 नंबर पॉईंट बघा मित्रांनो, कागद पडताळणी तसंच शारीरिक मोजमाप पात्र जे ठरलेले आहेत उमेदवार तर त्यांनी जायचं आहे मित्रांनो. ओके, ॲड्रेस पण त्यांनी दिलेला आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग. तर या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो. तुम्हाला काय अडचण वगैरे येत असेल तर कॉन्टॅक्ट नंबर पण त्यांनी दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून घ्या. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, मैदान चाचणीचा त्यांनी ॲड्रेस पण दिलेला आहे. गुगल मॅप थ्रू तुम्हाला बघायचं असेल तर मॅपचं त्यांनी लिंक पण दिलेलं आहे मित्रांनो. ओके, आता तुमची मैदान चाचणी कधी आले ते पण बघून घ्या. प्रत्येक दिवशी 3 शिफ्ट आहेत, प्रत्येक शिफ्टला 1200 उमेदवार आहेत मित्रांनो, म्हणजे प्रत्येक डेला 3600 उमेदवार झाले. ओके, तर 5 किलोमीटर आहे पुरुष उमेदवारांसाठी. 20 तारखेला तुम्ही बघू शकता सकाळी 5:45 एक राऊंड आहे, परत 7ला एक आहे, परत दुपारी 4 वाजता आहे. अनुक्रमांकिका तुम्ही बघू शकता 1 ते 1200, परत 1201 ते 2400, परत 2401 ते 3600, म्हणजे दिवसभरमध्ये 3600 उमेदवारांची मैदान चाचणी घेतली जाणार आहे मित्रांनो. ओके, 20 तारखेपासून तुमची मैदान चाचणी चालू होणार आहे, तर 26 तारखेला संपणार आहे पुरुष उमेदवारांचा. तर भरपूर उमेदवार म्हणतात की यादी डाउनलोड होत नाही, तर मॅप पण त्यांनी दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तर शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचे प्रमाणपत्र अजून पण तुम्ही सबमिट केलेलं नाही, पण मैदान चाचणीला जात आहे तर तुम्हाला एक कंपल्सरी सबमिट करायचं आहे. ओके, तर ते कसं डाउनलोड करायचं, कुठं मिळणार, ते सर्व मी व्हिडिओ बनवले, तो व्हिडिओ पण लिंक मी दिलेलाच आहे. स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये मिळून जाईल. आता हीच ती यादी आहे मित्रांनो. तर यादी बघून घ्या, तुमचं अनुक्रमांक बघून घ्या आणि कुठल्या दिवशी तुमची मैदान चाचणी ते सर्व चेक करून जावा मित्रांनो. तुम्हाला पुन्हा संधी दिली जाणार नाही, एवढे एक लक्षात ठेवा. ओके, तर त्यानुसार सर्व चेक करून घ्या. हा PDF file download होत नसेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, तिथं तुम्हाला मिळून जाईल. MK All News टेलिग्रामचंच नाव आहे.
तर लिंक ओपन होत नाही कधी कधी नेटवर्क इश्यू असल्यामुळे, तर तुम्ही टेलिग्राममध्ये जाऊन सर्च बारमध्ये MK All News search करा, माझं चॅनलचंच नाव आहे. जवळपास 9900पेक्षा जास्त उमेदवार तिथं जॉईन आहेत मित्रांनो. ओके, हा PDF file तिथं पण अवेलेबल आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, 45,000 प्लस जम्बो पुस्तक. तर सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो. केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. लेटेस्ट 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे मित्रांनो. म्हणजे 2004 ते 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका, जवळपास 425 प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. प्रश्नपत्रिकांच्या शेजारी तुम्हाला QR code मिळेल मित्रांनो. ते QR code तुम्ही गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा, मग तुम्हाला स्पष्टीकरण सहित सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो माहिती. ओके, तर सिद्धेश्वर हडबे सरांचं 45,000 प्लस जम्बो नवीन पुस्तक आहे मित्रांनो. मार्केटमध्ये सर्व बुक स्टॉलवरही पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो.